नमस्कार, Sridevi Kitchen मी प्रतिभा आपलं मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत उपवासासाठी फ्रेंच फ्राईज. तर साधी सोपी रेसिपी पटकन पण होते आणि उपवासासाठीही आवडते अशी रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर फ्रेंच फ्राईज बनवण्यासाठी बटाटा असा मातीचा बघून घ्यायचा. हा बटाटा खायला फार हुरूप असा लागतो. इंदोर बटाटा देखील असाच असतो, मातीचा आणि वरून खरबरीत, फक्त थोडासा गोलसर असतो तो बटाटा, पण खायला मात्र खूप हुरूप आणि रुचकर लागतो. तळल्यावर त्याचा सुगंध अजूनच वाढतो. तर मी इथे बटाट्याची साल काढून घेतली आणि जो आकार होता बटाट्याचा तो थोडासा कट करून घेतली आहे, कारण जर मुलं खात असतील तर मुलं फ्रेंच फ्राईज निवडून खातात आणि स्पेशली मोठ्यांसाठी असेल तर बटाट्याचा शेप नाही कट केला तरी काही हरकत नाही. मी आजूबाजूचा जो आकार होता तो कट करून घेतला, उभा करून घेतला आता, आणि फ्रेंच फ्राईजच्या आकारात हे बटाटे असे कट करून घेते या पद्धतीने. तर दोन ते तीन इंच लांबीचे मी असे हे फ्रेंच फ्राईजचा आकार कट करून घेतला. आता हे बटाटे पाण्यात टाकून दोन ते तीन पाण्याने धुवून घेऊयात. तर अजूनही बटाट्यामधील टास्क निघालेलं नाही आहे, पाणी ब्लरच दिसत होतं म्हणून मी पाणी टाकून अजून धुवून घेतलं. तर आता यामध्ये टाकतेय फ्रीजमधलं थंड पाणी. थंड पाणी टाकून मी एक पाच ते सहा मिनिटासाठी असेच ठेवले. आता यामधील सर्व पाणी निथळून घेतले पाच ते सहा मिनिटानंतर आणि गॅसवर पाणी गरम करायला ठेवले. पाण्याला साधारण उकळी आली, त्यामध्ये बटाटे टाकून घेतले. बटाटे इथे आपल्याला दोन ते तीन मिनिटं पाण्यात ठेवायचे आहेत. चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. उपवासासाठी बनवत असाल, तुम्हाला मीठ नसेल चालत तर तुम्ही सेंधव मीठचा वापर करू शकता. नेहमीच्या चवीपेक्षा यामध्ये थोडंसं एकाच चमचा जास्त मीठ वापरायचे आणि दोन ते तीन मिनिटांनंतर बटाटे काढून घेऊयात. तर इथे बटाटे मी असे हे पाणी निथळायला ठेवलं आहे, एका चाळणीत काढून घेतले. सर्व पाणी निथळलं चाळणीमधून की एका कॉटनच्या कपड्यावर हे बटाटे पसरून घेऊयात. बटाटे असे हे सर्व पसरवल्यानंतर पुन्हा एका कपड्याने हे पुसून घेऊयात, म्हणजे अजिबात यामध्ये पाण्याचा अंश नाही राहिला पाहिजे. तर मी एकसारखं हे कॉटनच्या कपड्याने पुसून घेते आणि मस्त असे कोरडे करून घेतले. आता गॅसवर कढाई ठेवून घेतली, तेल गरम करून घेतले. गॅस आपल्याला मध्यम आचेवर करायचे, तेल जास्त कडकडीत नाही करायचे. तर तेल गरम झाल्यानंतर बटाटे आपण थोडेसे फिरवून घेऊयात आणि एकसारखे बटाटे आपण फ्राय करून घेऊयात.
तर थोडेसे लालसर झाले बटाटे, काढून घेऊयात. तुम्हाला यापेक्षा अजून बटाटे खूप लालसर ठेवायचे असतील तर तुम्ही अजून थोडेसे बटाटे कुरकुरीत करू शकतात, पण हे मस्त क्रंची झाले आहेत. तुम्हाला एखाद बटाटा तोडून दाखवते. हे पहा, मस्त असे क्रिस्पी आणि क्रंची झाले आहेत. हे पहा, फ्रेंच फ्राईज रेसिपी उपवासाची आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.